न सांगता ती न सांगता तुम्हा कळो येते
अंतर
विश्वी विश्वंभर परिहारची.
विश्वंभर परिहरची नलगे.
83,99,900 प्रजाती निर्माण केल्या. त्या सगळ्या आडव्या निर्माण केल्या, उभं राहता येत नाही कोणाला. पण खेदाची गोष्ट एवढी आहे, त्या 83,99,999 प्रजाती आडव्या चालत्यात, पण कुठंच आडव्या होत नाही. ही एवढी मानव जात अवलाद अशी आहे, चांगलं काम करायचं म्हणलं की झालं आडवं, kirtan करायचे झालं आडवं, मंदिर बांधायचंय झालं आडवं, एखाद्याचा रस्ता करायचा आहे झालं आडवं. पण महाराज म्हणले, आणि हे ज्ञान नाही कोठे याची देही घडे. कोणचं ज्ञान? देवाचं नाव घ्यावं, चतुर्थी धराव, पंगत घालाव, हे ज्ञान कुत्र्या मांजराला आहे काय? नाही महाराज, आपल्याला ज्ञान आहे. म्हणून दर चतुर्थीला हित या, उपवास धरा, नाही धरला तरी या, अन्नदान घाला, ज्याला जी सेवा, ज्याला काहीच नाही जमत त्याने कागद हातरा, झाडून काढा, टाळ घ्या, सेवा करा, सेवा कशीही करा, आणि नाहीच काय जमलं तर त्याचं नाव घ्या, त्याला ती सेवा आवडती. सेवा ते आवडी उच्चारावे नाम. पण नाव घ्यायचं पण कसं? भेदाभेद काम निवारुनी. त्याला देवाचं नाव घेतलेलं लय आवडतो, सेवा केलेली लय आवडती. पण तुमच्या मनात जर अहंकार झाला ना, मी करतो म्हणून, त्याला पटत नाही. नाही पटत महाराज. तुम्ही सेवा करत असताना जर अहंकार झाला ना, तर कसलं उदाहरण दिलं आमच्या तुकोबारायाने. कोडियाचे गोरेपण तैसे अहंकारी.
तरण्यांनो, समजायचं नाही मी लय भारी, म्हातार बाबा आपल्यापेक्षा डबल वयाचं आहे. <laughs> टाळी वाजवा भजन करता महाराज. मी म्हणतो म्हणायचं नाही, सेवा तशी नाही करायची. जर तुला अहंकार झाला ना, मी चाल म्हणतो, मी टाळ घेतो, मी पखवाज वाजवतो, मी कागद हाताळतो, ते त्याला पटत नाही. त्याला पटत नाही. कसं पटत नाही? आमच्या तुकोबारायांनी उदाहरण दिलं. कोड फुटलेला माणूस गोरा नाही का हो? गोऱ्यापेक्षा लाल दिसतो. आता इथं असल्यावर माफी मागतो कुणी असलं तर. लाल दिसतो, गोऱ्यापेक्षा वरचा दिसतो, पण त्याला कोणी गोरं म्हणलं का हो? नाही. मग ज्याला अहंकार झाला तो हुशार आहे, ज्ञान आहे. पण महाराज म्हणले ते कोडियाचे गोरेपण तैसे अहंकारी ज्ञान. तसं अहंकारी ज्ञान चालत नाही. पण तो कोणाला कमी पडून देत नाही त्याची जर सेवा केली तर. मग तुम्ही सेवा कशीही करा, कारण आमच्या नाथबाबाने सांगितलं, तुझं मोकलील ऐसे नाही, तुला मोकलायची काय गरज आहे? सकळ जीवाचा करीतो सांभाळ, तुझं मोकलील ऐसे नाही. आमच्या तुकोबारायांना परमार्थ करत असताना इतका ताप झाला, पण परमार्थ सोडला नाही. आणि काय काय म्हणतात, तुकोबारायांची गरिबी होती आणि तारांबळ होती, तारांबळ होती वय. बागायती ऊसाचं वर्णन किती सांगितलं आपल्याला, रात पुरायची नाही त्यांचं, पण सगळ्या वह्या टाकून दिल्या इंद्रायणीमध्ये. संसाराच्या नावे घालोनिया शून्य, वाढता हा पुण्य धर्म केला. पण आपल्यातली काय काय बागायतदार म्हणतात, महाराज आम्हाला मराई सवड नाही. मराई सवड लागत नाही. चालता चालता माणूस जाते हो. काल परवा आमच्या राजुरी, तुमच्याच जिल्ह्यातली, तालुक्यातली का राजुरी गावातले, म्हणजे 2 महिने झाला असेल मला वाटतं, साखरेसर म्हणून महाराज होते. साखरेसर वर्ष श्राद्धाच्या कार्यक्रमामध्ये कार्यक्रम झाला, श्रद्धांजली वाहिली, kirtan संपल्यावर घरी आलं, शर्ट काढला, खोटीला शर्ट अडकावता अडकावता पडलं महाराज. इतका समाज जमला होता तिथं मातीला.
ग्रास गिळी सत्ता हाती नाही, तुमच्या आमच्या हातात नाही का? घडी घडी काळ वाटयाची पाहे, अजून किती आहे अवकाश. आपल्याला तुम्हाला आम्हाला तारीखच सांगितली नाही. लग्नाची तारीख माहीत होती, जन्माची सुद्धा फिक्स होती, एक दोन दिवस मागं पुढं होत्या.
कोण दिवस कैसा, कोण दिवस येईल कैसा, कोण दिवस येईल कैसा, कोण दिवस येईल कैसा.
येईल
नाही देहाचा भरवसा, नाही देहाचा भरवसा, कोण
कोण दिवस येईल कैसा, नाही देहाचा भरोसा. मग ह्याचा भरोसा नाही, मग ह्याच्यासाठी काय करावं लागतं? ह्याला भगवान परमात्म्याची भक्ती करावं लागल, नामस्मरण करावं लागल. मग माणसाच्या जीवनात भीती राहत नाही. आणि आमच्या तुकोबारांनी तेच केलं म्हणून सांगितलं ते अभंग.
आता भय नाही ऐसे.